पुण्यातील एकतानगर सिंहगड मार्गावरच्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती आणि इथला आता गाळ तातडीनं काढा असे आदेशच प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. हा गाळ काढण्यासाठी एक्सपर्ट टीमची मदत घ्या असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सूचना केलेल्या आहेत. युद्ध पातळीवर कामाला लागा, लवकरात लवकर या संपूर्ण परिसरातला गाळ काढा असे आदेश मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिले.
याची माहिती सगळ्यांना फील्डवर पाठवा. तुम्ही स्वतः सगळे फील्डवर राहा आणि तुम्हाला एनडीआरएफ हा एनडीआरएफला अलर्ट करून ठेवला आहे. मी पण फोन केलेला आहे एनडीआरएफला, त्यांनाही अलर्ट करा.
तर पुण्यात कालच्या पूरपरिस्थितीनंतर सिंहगड रस्ता असेल, एकतानगर असेल, ज्या ज्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती होती तिथला पूर ओसरला असला तरी आता पुरामुळे जमा झालेला गाळ तातडीनं काढण्यासंदर्भात स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
आणि मी आर्मीला पण सांगितलं आहे, एअरफोर्सला सांगितलेलं आहे, आवश्यकता भासल्यास, जसं पुण्याला आवश्यकता भासल्यास आहे तसं तुमच्याकडे त्याची आता परिस्थिती नाही आहे, बरोबर? तर तुम्ही एकदम अलर्ट राहा सगळ्यांनी, सगळे आपले अधिकारी, प्रशासन फील्डवर.
Zee चोवीस तास.